आता स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीआधी कुटुंब नियोजनाचे नियम बदलण्याच्या हालचाली सुरू झाल्यात. त्यासाठी राजस्थान सरकारनं विधी आणि न्याय विभागाकडे प्रस्ताव पाठवल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली. त्यामुळे आता दोन पेक्षा जास्त मुलं असलेल्या इच्छुकांना मोठा दिलासा मिळणार आहे. तर हा प्रस्ताव विधी विभागानं मंजूर केल्यानंतर अध्यादेश कॅबिनेट पुढे मांडला जाईल. तर या नव्या सुधारणांसाठी सुरू असलेल्या हालचालींमुळे जिल्हा परिषद, पंचायत समित्यांसह नगरपालिका निवडणुकांमध्ये इच्छुकांना मोठा फायदा होणार आहे. अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी भारत मोहोळकर यांच्याकडून. भारत, तब्बल तीन तीस वर्षांनंतर या निर्णयाबाबतचा विचार होतोय, काय अपडेट्स आहेत?
नक्कीच राजस्थान सरकारने एक महत्वाचा निर्णय घेण्यासाठी एक प्रस्ताव तयार केलाय. पंचायत राज आणि स्थानिक प्रशासन व्यवस्था आहे यांनी एक प्रस्ताव तयार केलाय आणि हा प्रस्ताव विधी विभागाला पाठवण्यात आला. यामध्ये हा प्रस्ताव विधी विभागाने मंजूर केल्यानंतर कॅबिनेटमध्ये मांडण्यात येणार आणि यामध्ये महत्वाची गोष्ट घडणार आहे की भैरोसिंह शेखावत एकूण यांनी एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये या सगळ्या संदर्भात जो निर्णय घेतला होता की कुटुंब नियोजनाचा दोन मुलांवरती मुलांपेक्षा जास्त मुलं असतील तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढवता येणार नाहीत असा तो निर्णय होता.
हां,
मात्र आता हा हा नवा अध्यादेश मंजूर झाला तर त्यामध्ये बदल होणार आहे.
होय होय, ठीक ठीक ठीक, धन्यवाद भारत संपूर्ण माहितीसाठी.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.